तर चेक करा गाईज, फायनली आलेलो आहे. तर चला
चला पुढं ब्लॉग मध्ये घे.
राहणार चेक करा कसं शिवराला धरून चाललो आहे, कारण की शिवरा तर चेक करा काय त्याला येऊ कसला चाललाय. तर हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उमेद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक आहात. चाल तर चला आज ब्लॉगची सुरुवात करीत आहे. हे बघा आज रविवार आहे आणि ब्लॉगची सुरुवात करीत आहे पंपावरून. हे बघा इथं गाडी आहे. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग, काही काही मला वाटतं तीन चार महिन्यानंतर आज ब्लॉग बनवत आहे. फिरायला चाललो आहे आता सोताड्याला. तर हे बघा आपले वैभव इकडे आहे, सागर.
One minute later.
आता आम्ही मी आम्ही कर्जतला चाललेलो आहे. तर हे बघा वातावरण कसलं मस्त झालेलं आहे, एकदम टकाटक पावसाचं वातावरण झालेलं आहे. अशा वातावरणात आम्ही आता चाललेलो आहे. तर इथून आम्ही चाललेलो आहे आता कर्जतला. या वातावरणात कोणाला घेऊन गेलं पाहिजे ना, आम्ही चाललेलो आहे. तर चला तिथं गेल्यानंतर भेटू तुम्हाला.
Two thousand years later.
तर हे गाईज आता आम्ही कर्जतमध्ये आलो आहे. कर्जतमध्ये आलो
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर आता हे बघा पेट्रोल पंपावरती आहे. इथं पण पेट्रोल टाकलं, कारण काय मगाशी टाकलं नव्हतं. पाटेगावला जायचं आहे, तिथं शिवराज जायचं आहे, कारण तिथं मग निखिल आणि ते भेटते, निखिल आणि तेजस. तर चला जास्त काय दावीत नाही, मोसम अक्काच झालाय. थांबा दाखवतो. तर बघा मोसम कसं चालू आहे.
तिथनं जायचं.
हे बघा पाऊस चालू आहे, तसले पावसात चाललेला आहे. फुल एन्जॉय. पाऊस दिसत आहे का थोडं थोडं तुम्हाला? पाऊस हे बघा पाऊस. तर चला भेटू तुम्हाला तिकडे गेल्यावर direct.
A few moments later.
काय काय आम्ही चाललोय आता जरा सावताळ्याला. कार्यक्रम माझ्याकडे आलेला आहे. आम्ही सध्या आलोय आता कुठं आलोय राजे? गावच्या रोडने चाललोय जंगलातून. तर भेटू तुम्हाला जंगलात गेल्यावर व्हिडिओ करतो.
चाललेलो होतो. आता वैभव बसलेला आहे. कसला बसलाय चेक करा.
लय खुश झाला, गाडी दिली म्हणून त्यांनी चालू.
गाडी दिली म्हणून वैभव भरपूर खुश झालेला आहे, भरपूर.
A few moments later.
तर चेक करा मायजरगाव मध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. बघा हे आलेले आहे दोन कुत्रे.
त्याच्या त्याच्या शर्ट शर्ट माहिती
ह्यांचं कॅन्सल झालं होतं, पण कसं आले त्यांची ह्यांनाच माहिती. का आमची ही करीत होती, कॅन्सल झाली म्हणले आम्हाला यायचं नाही काय नाही. तेजस तर काय फोन उचलत नव्हता. हे म्हणलं रानात काम येईन काही. वैभव तर घरी भांडणं करून आलं आणि मी पण भांडणं करून आलोय. घरी काम होत तरी पण आम्ही आलोय. तर हे बघा आले आहे तरी दोघ जण. तर अजून वैभव आणि यायचे राहिलेत. खर्च आलेले खर्च खर्चाची बोल चालू झाले यांची.
आपल्या आधी उशीर झाला, आपल्या लवकर जायचं.
आधीच भरपूर उशीर झालेला आहे. वैभव म्हणतो आलो होतो वैभव ते येऊस तर म्हटलं काहीतरी खाऊ. हे बघा वडापाव आले,
मिरची खाऊ डायरेक्ट.
हे बघा ह्यांनी तर लगेच चालू केलं. यांचं काय ना चुकत, भुकेले सकाळतून उपाशी आली होती.
अच्छा.
तर चला मी पण मी पण खातो नंतर भेटू. चेक करा, चहा पण घेतलेला आहे कारण की मोसम एकदम मस्त झालेला आहे, थंड थंड, म्हणून वडापाव वडापाव आणि चहा म्हणलं कसं मस्त वाटलं. अजून वैभव ते काय आलीच नाहीत, तर चला जेव्हा येतील तेव्हा पाहू.
Two thousand years later.
तर हे बघा आपले दोन कार्यकर्ते एवढे उशीर आलेत, बारा वाजले बघ आणि आताशी आले. हा तेजस, हे बघा निखिल. आणि जाताना आमचा पिक्चर झालेला आहे इथं मायजळगाव मध्येच गाडी पंक्चर झालेली आहे. तर हे बघा हे आपले फिटर. तर चेक कर काय जे हवा चेक करायचं बंद आहे आणि वैभव त्याला दुसऱ्या दिवस बसलाय.
रिंग पण खराब झाली, तर पटकन काढू. टायर वगैरे खोललेला आहे, तर चला लवकर बघू, हवा मारू. हे बघा, शिवडे शिवडे.
ही गाडी आणली आहे कारण की याच्यावर जायचा प्रॉब्लेम होता, मग जायला लेट आणि तीन होईल म्हणून चला आता ही गाडी घेतली आहे. तर चला या गाडीवरतीच निघू आपण. सध्या निखिल खूप बिझी, तर चला इथं ती गाडी लावून जाऊ, ती शाईन वरती जाऊ. अरे बघा चालू आहे पंक्चर गाड्या. तर जाऊ दे, चला डायरेक्ट रोड वरती भेट. तर चेक करा आता आम्ही चाललेलो आहे. हे बघा पुढं निखिल ते आहे, तर माग युवराजन ते माग आहे. तर चला
A few moments later.
तर चेक करा पावसाने मस्त भिजलेलो आहे. तर चला इथून पुढे जायचं. हे बघा
Two thousand years later.
तर फायनली आम्ही जामखेड मध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा रस्त्याची हालत,
ठीक आहे म्हणून म्हणतोय पोलीस
हे चेक करा पाय वगैरे कसले झाले आहेत आमचे. तर चेक करा, चेक करा, चेक चिकन चिकन चेक करा.
चिखल चिखल करा चिखल.
हे बघा, एवढा चिखल आहे. जामखेडचे आम्ही पुढे आहे.
A few moments later.
तर चला यांना शिसा वगैरे खेळायला यांना खेळवतो जरा.
घसरगुंडी घसरगुंडी खेळायची.
तुला काय करायचं? तर काय चेक करा, चेक कर काय झाले हालत पायाची याची बघा.
आमच्या पण ती क्लास करू नको जा.
हे बघा पायाच. तर हे कार्यकर्ते
ए बघा, तेजस. गाई तर याच्यात सगळं पाणी होतं याच्यात. अरे बघा, आता कसं आहे. ए बघा म्हणजे ए, पिलू. पिलाला चक्कर काय? फोटो का? सागर काय करतोय? शिवराज, शिवराज अर्जंट कॉल. तर चक्कर. वा! पडलं. खाली कसं? खाली कसं यायचं? चक्कर. पाय कसे गोंडस आहेत. पाय चक्कर तेजस कसे गोंडस आहेत. जंगलात तिला अशी कशी आले, कशी येड्यावानी करते बघा येड्यावानी.
One minute later.
तर आता ऍक्सिडेंट झाला होता, थोडे वाचून गेलं नाही. निखिलने गाडी ठोकली थोडी. नाही ठोकली. चेक करा, चेक करा,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चेक करा.
ए ए ग बस, पिक्चर बघा ना, पॉपकॉर्न खायला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
रिएक्शन चेक करा.
अरे खालचा ब्रेक दाब रे, वरचा ब्रेक नाही अर्जंट. हो हो, पॅकच केले आता.
One minute later.
तर चेक करा गाईज, फायनली आलेले. तर हे बघा आपले कार्यकर्ते. तर चेक करा. तर चला पटपट. निखिल आताच कोसळला होता. निखिल आताच कोसळला होता. तर चेक करा गाईज गुफा.
एवढं जुम आहे होत आहे. तर हे बघा म्हातारा बाबा तेजस बाबा <laughs> ते करा वैभव कुठून पण शिरत आहे. जय श्रीराम. खाली जाताना मजा येते, वरून येताना बघा वरती जी येते आहे त्यांचं येताना बघा, येताना कशी फाटते सगळ्यांची. हा हा एक वीर राहील, एक वीर राहिला पण तिथं चालतं. चक्कर काय ओय कोण भेटलं चक्कर काय. तर चक्कर
ब्लॉग मध्ये घे, पुढे घे, पुढे घे, पुढचं ब्लॉग मध्ये.
तर चला
चला पुढं ब्लॉग मध्ये घे.
राहणार ते आता भेटले आपल्याला, ते वरती येत होतं, आम्ही खाली चाललो आहे. तर हे बघा पाऊस चालू झालेला आहे. तर चक्कर काय चालू आहे, गेम चालू आहे गेम.
कंदमूळ कंदमूळ.
तर फायनल काय पोहोचलेलो आहे चक्करा. हे बघा पाणी. तर फायनली पोहोचलो आहे. हे बघा आपले कार्यकर्ते कुठे गेले, हे बघा शिवराज.
इकडे गेले, चला.
तर चला आपण पण तिकडे जाऊ. तर चक्कर यांना काय चालू आहे यांचं? तर चक्कर आम्ही उडी मारून आलेले, हे काय चालू आहे, हे चक्कर यांचं विषय गंभीर. धरू काय धरू तू धरू काय धरू. ए तू ए घसरशील खाली. चक्कर नजारे. तर चक्कर गाईच. तर आता फोटोशूट वगैरे काढू आणि नंतर काय होतं ते तुम्हाला दाखव.
A few moments later.
तर चक्कर इथं वरती पाया पडायला आलेलो आहे. ते बघा तिकडे लाईन चालू आहे. तर आम्ही इकडून चाललेलो आहे. हे बघा मंदिर.
गेट उघडा ना तुम्ही.
तुम्ही पण दर्शन घ्या.
One minute later.
तर दर्शन वगैरे झाले आहे. तर आतमध्ये काय व्हिडिओ नव्हती काढून देत, तरी थोडाफार काढला आहे. गेटमध्ये तो होतो तेव्हाच काढला आहे, पण नंतर आतमध्ये काय व्हिडिओ काढून नव्हती देत. तर तर चला आता खाली चाललेलो आहे, तिकडे पली पलीकडे जायचं आहे धबधब्याकडे.
One minute later.
तर चक्कर तिकडे आता चाललेलो आहे धबधब्याकडे. हे बघा पुढे निखिल, तिथं पाय भरपूर घसरत आहे, पडलं असलं पडन डेंजर. जय श्रीराम, जय महादेव, जय जय श्रीराम. Cancel cancel cancel. जय जय. तर इथं मोबाईल ठेवून देतो कारण घसरायची जागा आहे, पडलं मी पण जाईन, सगळं कार्यक्रम होईल. तर चला पुढे गेल्यानंतर भेटू. तर चक्कर गाईज कसं येत आहे सागर, हे बघा ही.
रुको जरा, सबर करो.
तर मला पण भीती आहे की मोबाईल खाली पडला ना गेला समजा. ए बाई बेटा तुला, ए ढकल. तर चेक करा काय त्याला, तो कसला चाललाय. ए सोन्या राहिला, ए सोन्या वैभव जात आहे पाणी रोड. चेक करा पाणी किती आलं. तर मीच माग राहील.
One minute later.
चला फायनल इकडे आलेलो आहे. तर हे बघा माझ्या पुढे आहे चन्नक. हे बघा हे असं करणार आणि असं केलं डायरेक्ट तुम्हाला धावणार. हे असं करून असं चेक करा काय हात खाली घे की, ह्याला सांगितलं कळलं नाही, मी ब्लॉक काढतोय मध्ये हात करून. तर चेक करा शिवराज गेलेला आहे पोहायला.
A few moments later.
तर फायनली तो व्हिडिओ फोटो वगैरे काढलेले आहेत. तर आता चाललेलो आहे बाहेर. तर अजून इथं फोटोशूट वगैरे चालू आहे. हे बघा, हे बघा शिवराज कुठे गेलाय.
A few moments later. Two thousand years later.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
Two thousand years later.
वैभव करा. तर चला जेवण वगैरे करू आणि नंतर भेट.
A few moments later.
इथं आम्ही जेवण करायला आलो होतो, एकदम मस्त जेवण होतं. हे बघा, जय माता भवानी खानावळ बस स्टँडच्या समोरच आहे.
शंभर रुपयामध्ये.
काय फुल जेवण म्हणजे काय खायचं ते पण खावा. स्वच्छता ही बघा, चेक करा, स्वच्छता वगैरे सगळं मस्त आहे. काही आहेत ओनर त्यांची, इकडं भेट द्या एकदा, खूप मस्त जेवण आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबू. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
ਤੇਰੇ ਸਭ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ।